वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक खुटवडनगरमध्ये धोकादायक विद्युत ताराचे भूमिगतचे उद्घाटन पश्चिम विधानसभाच्या कार्याध्यक्ष आमदार सौ सीमाताई हिरे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थित भाजप नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदारे, महेशभाऊ हिरे, भगवान आरोटे, अशोक पगारे, अनिल महाले, मधुकर जाधव, अलकाताई हिरे, हर्षा गायकर, रश्मिताई हिरे, प्रतिभा पवार, दीपाली देवरे, सर्व भाजपा कार्यकर्ते व युवा कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी सौ सीमाताई हिरे मॅडम यांनी खूप छान असे काम दीड कोटीचा निधी मंजूर करून दिल्याबद्दल सर्वांच्या वतीने ताईंचा सत्कार करण्यात आला. कारण धोकादायक विद्युत तारांमुळे पावसाळ्यात झाडाची पडझड होत होती, त्यामुळे खूप त्रास नागरिकांना सहन करावा लागत होता. त्यासाठी भूमिगत करणं खूप गरजेचं होतं. हे काम खूप चांगल्या पद्धतीने झालं, त्यासाठीच भाजपाच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करण्यात आलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
सीमाताईंच्या निधीमधून धोकादायक विद्युत तारा भूमिगत करण्याच्या प्रसंगी उपस्थित या पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, सर्व नगरसेविका, नगरसेवक, सर्व व्यासपीठ उपस्थित बंधू भगिनींनो, सीमाताई हिरेंचा आता सगळ्यांनी सांगितलं, आरोटेंनी सांगितलं, गायकरताईंनी सांगितलं, सर्वांनी सीमाताईंच्या कामाविषयी सांगितलंच आहे. परंतु मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी सांगत असतो का ज्यावेळेस गिनीज बुकाचं नाव येईल, महाराष्ट्रात सर्वाधिक कामं करणारा लोकप्रतिनिधी कोण, तर ते सीमाताईचं नाव राहील असं मला वाटतं. महाराष्ट्रातलं गिनीज बुक, कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार म्हणून. आणि मी असंही म्हणतोय प्रत्येक ठिकाणी गेल्यावर की ज्याप्रमाणे आपण सर्वांनी मागील विधानसभा निवडणुकीत मतदान केलं आणि महाराष्ट्रातल्या ज्या महिला सर्व लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आल्या त्याच्यात सर्वाधिक मतदान हे सीमाताईंना झालेलं आहे. त्यामुळे दोन हजार एकोणतीस साली सीमाताईंचाच विक्रम सीमाताई मोडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपणही सर्वजण जे काही विकास कामं असतील, ज्या काही सूचना असतील, सीमाताईंच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर त्या ते व्हॉट्सअपवर मेसेज आला होता. एक दिवस मी बसलो होतो, संघाच्या मीटिंगमध्ये बसलो होतो, सीमाताई माझ्या शेजारी होत्या आणि व्हॉट्सअपवर एका व्यक्तीने मेसेज टाकला का माझ्या घराच्या पुढे ज्या तारा आहे त्याच्यावर झाडावर फंटी पडली हवेमुळे. सीमाताईंनी ताबडतोब त्या अधिकाऱ्याला एस एम एस केला महानगरपालिकेच्या की अशा अशा ठिकाणचा मेसेज आलाय आणि त्या झाडावर तारांवर झाडाची फांटी पडली. म्हणजे इतकं बारीक काम सीमाताई बारकाईनं इथल्या नागरिकांची, मतदारांची दखल घेतात. आरोटे आरोटे बोलले मला वाटतं सीमाताईंना सहा हात आहे, परंतु अनेक हात असे तुमच्या आमच्यासारखे की सीमाताईंच्या मागे आहे आणि ते बळ सीमाताईंना यापुढे आपल्या सर्वांचं लाभो अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.